स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे शिनवलीच्या बाजारात आणि आज मी तुम्हाला इथले मच्छी मार्केट दाखवणार आहे. त्याचबरोबर त्या माशांचे रेट काय असणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊया मार्केटमध्ये आणि पाहूया कोणकोणते मासे आले आहेत. तर अजून कोणी एवढं आलं नाही मासे घेऊन. तर पाहूया मित्रांनो कोणकोणते मासे आहेत. इथे चिलापी आहेत मित्रांनो मोठ्या मोठ्या साईजच्या आणि एक खूप मोठ्या साईजची मरळ पण आहे. आणि इकडे शिंगटेत मित्रांनो, सफेद मासेत, मळे मासेत. शिंगटे कसे किलो आहेत?
400.
शिंगटे मित्रांनो 400 रुपये किलो आहेत. आणि सफेद?
ते 200 रुपये किलो.
हे सफेद मासे मित्रांनो 200 रुपये किलो आहेत. आणि मळे?
400 रुपये किलो.
मळे पण 400 रुपये किलो आहेत मित्रांनो. आणि ही मरळ?
मरळ पण 400 रुपये.
मरळ पण 400 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि चिलापीचा रेट काय आहे?
चिलापी 200 रुपये.
चिलापी मित्रांनो 200 रुपये किलो आहे. आणि इकडे झिंग्या पण दिसतात मित्रांनो. झिंग्या कशा किलो आहेत?
200 रुपये.
झिंग्या 200 रुपये किलो आहेत मित्रांनो. मित्रांनो, अजून कोणी जास्त मासे घेऊन ना आले. आणि ही माझी मम्मी आहे मित्रांनो. मित्रांनो, इथे एक काका आले होते, त्यांनी लोळी मासे आणले होते. आणि इथे इतकी गर्दी झाली आले आले मित्रांनो, त्यांचे पूर्ण मासे संपून गेले. आणि अजूनही लोकांची गर्दी आहे मित्रांनो.
जिवंतच मासा अजून हे.
इकडे काय आहे?
ते चिलापीच आहेत बारीक.
ते नको ते मोठे ते. 50.
1 किलो.
अहो, दुसरी टाका जरा मोठी.
ए कर ना अर्धा किलो. गाड्या कोण आणल्या?
गाड्या आणलेल्या इकडं ठेवलेल्या पाठीत, जागा नव्हती म्हणून.
मित्रांनो, इथे एक बांगडा माशावाले काका आहेत, पण त्यांच्या छत्र्या सारख्या पडत राहतात मित्रांनो. एक उभी केली का लगेच दुसरी पडते, ती उभी केली का लगेच तिकडे दुसरी पडते. ते एकदम त्रासून गेलेत मित्रांनो.
100 रुपये पावशेर आहे, 50 रुपये. बाबा, हे 100 रुपये शिंपी.
गबे रिक्षा करून दे यार का ए रिक्षा करून दे.
हे बघा मित्रांनो, त्या काकांची छत्री पुन्हा पडली. 3 ते 4 वेळा ह्या काकाने मित्रांनो छत्र्या उभ्या केल्यात, परंतु त्या सारख्या सारख्या पडत आहेत. मित्रांनो, सुरुवातीला कोणी नव्हतं, माझी मम्मी आणि मीच होतो मासे घेऊन, पण आता अजून काही लोक मासे घेऊन आले आहेत. तर इकडे पाहूया कोणते मासे आहेत. कोणते मासे आहेत तुमच्याकडे? मळे मासे आहेत मित्रांनो इथे, आणि शिंगटे मासे आहेत, आणि इकडे वांब आहेत. आणि हा कोणता मासा आहे पांढरा?
खवल्या मासे.
एक खवल्या मासा आहे मित्रांनो. वाम कशी किलो आहे?
400 रुपये.
मित्रांनो, वाम 400 रुपये किलो आहे. आणि हे मळे?
मळे 400 रुपये.
मित्रांनो, मळे पण 400 रुपये किलोच आहेत. हे पहा मित्रांनो, इथे झिंगे आहेत, झिंगे आणल्यात.
त्याच्यात खेकड आली.
इकडे सगळीकडे मित्रांनो झिंग्याच आहेत.
हे पहा मित्रांनो, इथलं मार्केट किती मोठ्या प्रमाणात भरत असतं. इकडं सगळं भाजीपाल्याचं मार्केट आहे मित्रांनो.